वापरणार आपण. कमीत कमी काळा मसाला, त्याला जे वस्तू लागतात, जे साहित्य लागतं ते कमी वापरणार आहोत आणि एकदम हेल्दी आहे ते. आमच्या इथे खूप प्रसिद्ध आहे. तर आपलं जो व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत हा पहा. अस्सल खवय्यांना ही सुवर्ण संधी आहे की आपण हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पहा, मन लावून पहा. अगदी घरातल्या गृहिणी कोणीही अगदी सोप्या पद्धतीने ही रेसिपी तुम्ही तयार करू शकता. फक्त आता याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते तुम्ही एकदा पाहून घ्या. अर्धा किलो मटण घेणार आहे आपण. फार मोठी रेसिपी दाखवत नाही आहे. एका कुटुंबाला 500 ग्राम अर्धा किलो मटण हे लागतंच. 5 ते 6 जणांची ही रेसिपी आहे एकदम सोप्या पद्धतीने. आता याच्यासाठी काय काय साहित्य लागतं हे तुम्हाला मी दाखवून देतो. आपण अर्धा किलो मटण घेतलेलं आहे, फ्रेश धुवून घेतलेलं आहे. प्रथम याला आपण याची उकड तयार करून घेऊ आपण. तोपर्यंत जो मसाला लागणार आहे तो.